मंत्री महोदयांनी काल एक गुवाहाटीचा किस्सा सांगितला आहे. काय नेमकं घडलं होतं? तुमच्याबाबतच किस्सा होता की तुम्ही दोन तीन दिवस जेवण केलं नव्हतं. काय मनस्थिती होती तुमची तिथे?
काल मंत्री महोदय, सामाजिक न्याय मंत्री, आमचे लाडके, आमचे मार्गदर्शक मंत्री महोदय शिरसाट साहेब, संजय शिरसाट हे काल नांदेड जिल्ह्यामध्ये आगमन झालं त्यांचं आणि त्यांचा एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन यांचा कार्यक्रम प्रोग्राम होता. त्यानिमित्ताने त्यांनी एक माझा मागचा किस्सा स मंत्री महोदयांनी सांगितला आणि ते असा होता की मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसच्या नंतर जे आम्ही अडीच आमदार झालो, आमदार झाल्यानंतर जे अडीच वर्षात जे विकास, जे जनतेला आपण जनतेला पुढे जायचं म्हणजे कामं पाहिजे होते, जनतेला विकास विकास पाहिजे होता, त्या हेतून दोन अडीच वर्षे काही कामं होऊ शकले नाही. त्यानिमित्ताने नंतर दोन हजार बावीसला आम्ही जे गुवाहाटीला जे उठाव केला, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आमच्यासोबत जे आम्हाला जे दोन हजार बावीसला साहेबासोबत गेलो आणि शिरसाट साहेबांनी असा किस्सा सांगला की जे ॲक्च्युली खरं आहे तर ते संजय शिरसाट साहेबांनी मंत्री महोदयांनी सांगितलं. ते म्हणजे असं आहे की बऱ्याच दिवसापासून हा किस्सा माझ्या मनातला होता सांगायचा, तर म्हणजे मनातलं सांगावं तर को म्हणजे जनतेला खरं पटलं पाहिजे, कारण दुसऱ्यांना सांगलं तर हे खरं पटते. त्या हेतूने त्याने मनातलं ते सांग सांगून टाकलं आणि जनतेला जे मी गेलो तर शिंदे साहेबासोबत खाली जनतेचा मतदारसंघातला विकास करायसाठी या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये जे मागच्या अडीच वर्षात जे कामं झाली ते माझ्या मतानं पन्नास वर्षातही होणार नाहीत, भविष्यात तीस वर्षातही कामं होऊ शक होऊ शकणार नाहीत. आणि आपण आम्ही सुरतला गेलो त्यावेळेस माझी तयारी नव्हती त्यावेळेस, आणि साहेबांनी आता शिरसाट साहेबांनी तुम्हाला सांगितलं काय सांगायचे ते, त्यावेळेस मी ज्यावेळेस साहेबांनी सांगितलं की बुवा आम्हाला कुठे जायचं ते ही काही कल्पना नव्हती, त्याच्यामुळं आम्ही जे आमच्या नांदेडचा विकास करण्यासाठी आम्ही हे जे प्रश्न आवा आवाज उठीला शिंदे साहेबासोबत, मागच्या वेळेस शिरसाट साहेब सगळे मंत्री महोदय होते त्यावेळेस, आणि त्यांनी मला तयार केलं आणि तिथं गेल्यानंतर आणि तुम त्यांनी म्हणले तसं की बाबा बालाजी दोन तीन दिवस डिस्टर्ब होता, त्यांनी खरं सांगितलं आणि खरंच होतो मी डिस्टर्ब, कारण मी जनतेसाठी जनतेनं मला निवडून दिलं, आमदार केलं आणि आज मी जनतेला धोका देऊ शकत नाही हे खरं आहे. कारण जनतेनं मतदान केलं आणि त्या मन मतदानाला बैमानी ही काही मनात पटत नव्हती, तरी बी जनतेचा विकास, जनतेचे कामं, जनतेचं रस्त्याचे कामं, जनतेचं नांदेड उत्तर मतदारसंघ आलं आरोग्याचे कामं, अशी शिक्षणाचे कामं अशी करण्यासाठी हे करणं जरुरी होतं, कारण त्याच्याशिवाय काही मार्ग नव्हता. हे बी दोन्ही मनात येत होते की बुवा आपण काहीतरी जनतेसाठी केलं पाहिजे, मग आता पैसेच नसल्या, निधीच नसल्यानं काय करू शकणार आपण त्या विषय म्हणजे.
तर त्यांनी एक किस्सा सांगितला की तुम्ही दोन तीन दिवस जेवण केलं नव्हतं आणि तुम्ही एकदा तर असं सांगितलं होतं की मला जास्त त्रास दिला तर मी उडी घेईन.
त्याच्यानंतर
तो काय किस्सा होता नेमका, काय झालं?
ज्यावेळेस मी माझा विचार नव्हते त्यावेळेस शिरसाट साहेबांनी सांगितले की बुवा हे जेवण केलं नाही, खरंच आहे, सत्य आहे. मी दोन तीन दिवस डिस्टर्ब होतो आणि ज्यावेळेस मला विनंती करत होते त्यावेळेस मी म्हणलो बा मी इथून हॉटेलहून उडी मारल आणि मी संपून टाकेल मला, कारण असं म्हणजे असं सांग विचार झालती माझी म्हणजे. आणि त्यावेळेस शिंदे साहेबांनी मला ताकद दिली आणि हे दिले की बुवा बालाजी तुला अडीच वर्षात जी कामं झाली जनतेची कामं करण्यासाठी तुझ्यासोबत आहे आणि एनी टाईम चोवीस तास केव्हाही तुला बालाजी मी मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुझ्यासोबत राहील असं शिंदे साहेबांनी सांगितलं. तेव्हा शिंदे साहेबांसोबत राहिलो. आणि
शिंदे साहेब तुमच्या कुटुंबाशी बोलले, काय बोलले, काय झालं?
ज्यावेळेस मी तयार नव्हतो गुवाहाटीला त्यावेळेस स्वतः आमच्या मिसेसची तुम्हाला माहीत आहे ते मुंबईला आल्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर जेव्हा सत्तार साहेबाचा कार्यक्रम होता सभागृहामध्ये त्यावेळेस तुम्ही ऐकलं असेल, सांगलं की ब बालाजीला मी आम्ही घेऊन गेलो आणि घेऊन गेलो. आता बालाजीचा जे शब्द दिला ते शंभर टक्के मी बालाजीच्या म मिसेसला बोललो त्यांनी आणि सांगितलं असं की ब मी शंभर टक्के बालाजी सोबत आहे आणि सोबतच राहील, जे बालाजीला शब्द दिला ते शंभर टक्के मी बालाजीचा पूर्ण करील असं सांगितल्यानंतर ब म्हणजे जनतेचे कामं झाली पाहिजे या हेतूने साहेबांनी सांगितलं. त्यावेळेस मी शंभर टक्के साहेबासोबत राहिलो.
बरं, तुम्ही दोन तीन दिवस जेवण केलं नव्हतं गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये, तुम्ही चिंतेत होतात. ठाकरे कुटुंबाशी बेईमानी होईल, काय चिंता होती नेमकी की ठाकरे कुटुंबाशी आपल्याला आता फारकत घ्यायची आहे, नेमकं काय मनात चाललं होतं?
माझ्या मनात एकच होतं की बुवा आपण जनतेने मला निवडून दिलेलं आहे, आमदार केलं आणि मी जनतेला जनतेसंग बेईमानी कशी करणार या हेतूने असे मनात दुहेरी मन होतं. त्या हेतूने की जनतेची कामं झाली हे बी बरोबर आहे. मग त्या हेतूने आम्ही उठाव केला, शिंदेसाहेबासोबत राहिलो आणि शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस अडीच वर्षात जे कामं झाले भरपूर कामं झाली. मग नांदेड विकास, नांदेड शहरामध्ये माझ्या मतानं त्या दोन अडीच हजार कोटीचे कामं आणले, कृषी महाविद्यालय, दवाखान्या दवाखान्यासारखे मोठमोठे कामं केले. आणि त्यावेळेस आम्हाला काय त्रास झाला, ज्यावेळेस आम्ही उठाव केला आमच्या घरावर परिवारावर बरेच काही आमच्या हे काढल्या, अंत्ययात्रा काढल्या, आमच्या घरावर दगडफेक केली, आमच्या घरावर दारू पिऊन लोक आले भरपूर.
दगडफेकीचा प्रयत्न झाला.